बनावट पिस्तूल दाखवून बसचालकास धमकी देणारे दोघे पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलिसांची कारवाई. बीड प्रतिनिधी. बीड बसस्थानक परिसरात बनावट पिस्तूल दाखवून बसचालकाला धमकावणाऱ्या दोघा इसमांना शिवाजीनगर पोलिसांनी अवघ्या तासाभरात अटक केली. ही घटना 7 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता बीड बसस्थानक इनगेटजवळ घडली. बसचालक इरफान शेख हे उभे असताना त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीसोबत दोन अनोळखी इसम झटापट करत होते. मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या इरफान यांना तुझा काय संबंध, असे म्हणत एकाने कमरेतील पिस्तूल दाखवून धमकावले आणि बुलेटवरून पसार झाले. याप्रकरणी इरफान यांनी शिवाजीनगर ठाण्यात फिर्याद दिली होती. यावरून पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. सीसीटीव्ही व गोपनीय माहितीनुसार अभिजित दिलीपराव जाधव व अभिजित कमलाकर कांबळे या दोघांना अटक करण्यात आली. आरोपींकडून बनावट पिस्तूल व बुलेट मोटारसायकल जप्त करण्यात आली. विशेष म्हणजे यातील आरोपी कांबळे याच्यावर यापूर्वी जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी किशोर पवार, पोनी शिवाजी बंटेवाड, पोह आघाव, पोना मराडे, पोशी शिंदे, पोशी राडकर, पोशी रहाडे, पोशी महानू, पोशी अगलावे, पोशी सानप, पोशी रणदिवे, पोशी राठोड, पोशी कांदे, प मनोज परजणे, सय्यद अशफाक यांनी केली.